Ambernath शहरात दरवर्षी पावसाळा म्हणजेच जलमय रस्ते आणि नागरिकांची त्रस्त अवस्था. यंदाही त्याला अपवाद नाही. शहरातील बीकेबीन रोड परिसरात अक्षरशः पावसाळ्यात नदीचं स्वरूप येतं. हा रस्ता अंबरनाथ शहराचा मुख्य आणि सर्वाधिक वाहतुकीचा मार्ग आहे. यामध्ये पनवेलकर ट्विन टॉवरपासून ते सदाशिवपुरमपर्यंत दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील डम्पिंग ग्राउंडचं घाण पाणी रस्त्यावर आलं. या घाण पाण्यातून नागरिक, शाळकरी मुले, रिक्षाचालक आणि दुचाकीस्वार यांना मार्ग काढावा लागतोय. कलवट चॉकअप झाल्यामुळे पाण्याचा निचरा पूर्णपणे ठप्प झाला असून मोरिवलीपाडा परिसरातील वर्धमान होम सोसायटी समोरील चेंबरमधून पाणी बाहेर पडल्याने हा परिसर पावसाळ्यात जलमय अवस्थेत असतो. या परिस्थितीची वारंवार तक्रार करूनही नगरपालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आलं. शेवटी नागरिकांनी भारतीय जनता पक्षाचे अंबरनाथ शहर पूर्व अध्यक्ष विश्वजीत करंजुले पाटील यांच्याकडे धाव घेतली असून नागरिकांच्या मागणीवरून विश्वजीत करंजुले पाटील यांनी नगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि त्यानंतर नगरपालिकेच्या साहाय्याने तातडीने उपाययोजना करण्यात आल्या. वर्धमान होम सोसायटी समोरून पनवेलकर ट्विन टॉवरपर्यंत नवीन रोड क्रॉसिंग पाईपलाईन टाकण्याचं काम हाती घेण्यात आलंय आणि हे संपूर्ण काम भाजप शहराध्यक्ष विश्वजीत करंजुले पाटील यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत पूर्ण करण्यात आलं. नागरिकांच्या समस्या ओळखून केलेल्या या तातडीच्या कारवाईमुळे परिसरातील पाण्याचा निचरा आता काही प्रमाणात सुरळीत झाला आहे. या प्रसंगी वृंदा अवसारे, कृष्णाबा शिसोदिया, सुनीता अडाके, शुभदा मोरे, आशिष पावसकर, सुनील हगवणे, हेमंत सावंत, विनय जाधव, आदित्य पानीकर, प्रशांत पानीकर, विनोद रावल, लक्ष्मण राव, उदय शेट्टी हे देखील उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.